शिरोळ नगर परिषदेकडे घनकचरा व्यवस्थापन व स्वच्छता विभागाने पर्यावरण व प्रदूषण विभागाच्या नियम व अटी धाब्यावर बसवून शासकीय नियमांचं थेट उल्लंघन करून पदाधिकारी, प्रशासन व ठेकेदारांनी संगनमत करून मागील 5 वर्षात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा सनसनाटी कागदपत्री आरोप करून भ्रष्टाचार प्रकरणी प्रभारी मुख्याधिकारी अजय नरळे यांच्याकडे फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून याला नरळे यांनी कागदपत्रांचं अवलोकन करून गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिल्याची माहिती युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी शनिवारी पत्रकार बैठकीत दिली. हजेरी पत्रक, बायोमेट्रिक हजेरी, कामगारांची संख्या याबाबतचे अद्ययावत रेकॉर्ड करण्याची जबाबदारी नगर परिषद मुख्याधिकारी व संबंधित विभागाची असताना ठेकेदार व अन्य संगनमत धारकांना मदत होईल अशी कामकाज करून 4 वर्षात प्रत्येक महिन्याला सुमारे 7.5 लाख रुपयेप्रमाणे कोट्यवधी रुपयांची रक्कम घशात घातली आहे. टेंडरमधील करारानुसार दर दिवशी 78 कामगार हजर करण्याची सक्ती असताना प्रत्यक्षात 38 कामगार उपस्थित ठेवून उर्वरित 40 कामगारांचं प्रतिदिवस कामगारामागे 650 रुपये असे दररोज 26,000 रुपये खिशात घातल्याचंही कागदोपत्री दिसतंय. याशिवाय ओला, सुका, विषारी कचरा वेगळे करून त्यावर प्रक्रिया करून शास्त्रशुद्ध पद्धतीने विल्हेवाट करण्याकरता प्रतिवर्षी निधीची तरतूद करण्यात आली आहे. परंतु कचऱ्याची विल्हेवाट लावली जात नसल्यामुळे घनकचरा डेपोवर शेकडो टन ओला सुका कचरा पडू नये त्यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या नियमावलीला बगल देऊन कामगारांची संख्या जादा दाखवून त्यांच्या पगाराची रक्कम परस्पर काढून घेतल्याची कागदपत्रे स्पष्ट होत आहेत. याशिवाय कामगारांचा प्रॉव्हिडंट फंड, राज्य विमा संरक्षण, ESI अशा कोणत्याही रकमा जमा न करता परस्पर काढून घेऊन कामगारांच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण करून शासकीय नियमावलीला तिलांजली देऊन तिजोरी भरण्याचं काम ठेकेदार व अन्य सहभागी यांनी केलं असल्याचं यादव यांनी नमूद केलं आहे. दरम्यान घनकचरा प्रक्रियेमध्ये 5 वर्षात झालेल्या कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार प्रकरणी मुख्याधिकारी अजय नरळे यांची भेट घेतली असता त्यांनी कागदपत्रांचं अवलोकन करून फौजदारी गुन्हा दाखल करण्याविषयी सहमती दर्शवली आहे. लवकरात लवकर घनकचरा प्रक्रियेमध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करणाऱ्या घोटाळेबाजांवर गुन्हा दाखल करण्याविषयी आंदोलन, उपोषण अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
3 एप्रिलपासून गेले 87 दिवस आमचं शिरोळ नगर परिषदेच्या गलथान आणि भोंगळ कारभाराविषयी आंदोलन सुरू होतं. पहिल्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी अमृत योजना पाणी पुरवठ्याची त्याच्या संदर्भातला विषय घेतला. दुसरा विषय 26 जून रोजी आपण या ठिकाणी नगर परिषदेमध्ये घनकचरा आणि स्वच्छता याविषयी आपण या ठिकाणी विषय घेतला. त्या विषयामध्ये नगर परिषदेमध्ये जाऊन प्रत्यक्षात कागदोपत्रांची पाहणी केली असता आणि संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांचे निरीक्षक त्यांच्याकडनं पाहणी केली असता गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये या ठिकाणी शिरोळ नगर परिषदेमध्ये कोट्यावधी रुपये या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचं या ठिकाणी दिसून येते. यामध्ये अनियमितता, अनागोंदी आणि भोंगळ कारभार दिसून येतोय. हा ठेका या ठिकाणी सह्याद्री ॲग्रो अँड सायन्सेस या कंपनीला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शिरोळ सर्जेराव कुंदे जे हे आहेत म्हणजे प्रोपायटर त्या कंपनीचे. नरळे साहेबांना 8 दिवसाची मुदत दिलेली आहे.
त्यांनी या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी PFची कागद असतील, हे असतील, बनावट कागदपत्र करून आणि नियमावलीप्रमाणे काम न करता या ठिकाणी बोगस पद्धतीने या ठिकाणी ठेकेदाराची बिलं या ठिकाणी काढलेली आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही दोषी आहेत, मग तुमचे ते अकाउंट असतील, मुख्याधिकारी असतील, तुमचा ते ठेकेदार असेल किंवा मुकादम असेल किंवा अन्य कोणी यामध्ये जे घटक साहेब आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी म्हणून आम्ही प्रभारी नरवे साहेबांना सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला तोंडी स्वरूपात सांगितलं की येत्या 8 दिवसामध्ये आम्ही जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल करू. जर त्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही त्यांना पूर्वसूचना या ठिकाणी दिलेली आहे. ते सुद्धा कामात कसराई करतात, पण त्यांच्यावर सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन तीव्र करू.